नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओला घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. पोलीस भरतीसाठी अत्यंत माहिती असा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर आलेला आहे. व्हिडिओचा मुख्य विषय हा आहे की SRPF म्हणजे काय आणि SRPFच्या किती गट हे महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत याची माहिती देणारा हा अत्यंत उपयुक्त असा व्हिडिओ पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे. तर चॅनलला नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. सर्वात पहिले आजच्या व्हिडिओला सुरुवात करताना पोलीस भरती तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही अत्यंत माहितीपूर्ण हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पोलीस प्रशासनातील विविध शाखा कोणत्या कोणत्या आहेत ते आपण जाणून घेऊयात. आज पहिली शाखेचा आपण परिचय करून घेणार आहोत. राज्य राखीव पोलीस दल म्हणून प्रसिद्ध असलेले SRPF याची स्थापना कधी झाली, त्यांचं मुख्यालय कुठे आहे, त्यांचे प्रमुख पद कोणतं आहे आणि त्यांचा कायदा कोणत्या वरती पारित झाला याची माहिती आपण घेणार आहोत. तसेच SRPF police दलातील जवानाचे कार्य काय असते, SRPFच्या कंपन्या एकूण नेमके किती आहेत याची माहिती देणार हा आजचा व्हिडिओ आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. SRPF म्हणजेच राज्य राखीव पोलीस दल. स्थापना 6 मार्च 1948 रोजी पुरंदर पुणे येथे झाली होती. मुख्यालय त्यांचं गोरेगाव मुंबई येथे आहे. प्रमुख महासमादेशक हे त्यांचं प्रमुख पद आहे. ते विशेष पोलीस महानिरीक्षक दर्जाचे असते. कायदा राज्य राखीव पोलीस दल कायदा 1951. SRPF दलातील जवानाचे कार्य काय असते ते आपण आता जाणून घेऊयात. दंगल, दहशतवाद, नक्षलवाद इत्यादी ठिकाणी त्यांना नियंत्रण करायचे असते. नैसर्गिक आपत्ती, पूर, भूकंप इत्यादी ठिकाणी त्यांना मदत कार्य करायचे असते. महत्त्वाच्या व्यक्तींची म्हणजेच व्हेरी व्हेरी VIP व्यक्तींची सुरक्षा त्यांना सांभाळावी लागते. तसेच जिल्हा पोलीस दलाला अतिरिक्त सहाय्य म्हणून त्यांना सेवा पुरवावी लागते. हे SRPF जवानाचे मुख्य कार्य असते. एकूण राज्य राखीव पोलीस गट दलाचे किती कंपन्या आहेत तर एकूण कंपन्या त्यांची 19 आहे. आणि कोणत्या कोणत्या ठिकाणी कोणते कोणते गट आहेत ते आपण कोणत्या जिल्ह्याच्या ठिकाणी ते आपण आता जाणून घेऊयात. SRPF गट क्रमांक 1 पुणे, SRPF गट क्रमांक 2 पुणे, SRPF गट क्रमांक 3 जालना, SRPF गट क्रमांक 4 नागपूर, SRPF गट क्रमांक 5 दौंड, SRPF गट क्रमांक 6 धुळे, SRPF गट क्रमांक 7 दौंड, SRPF गट क्रमांक 8 मुंबई, SRPF गट क्रमांक 9 अमरावती, SRPF गट क्रमांक 10 सोलापूर, SRPF गट क्रमांक 11 नवी मुंबई, SRPF गट क्रमांक 12 हिंगोली, SRPF गट क्रमांक 13 वडसा गडचिरोली, SRPF गट क्रमांक 14 छत्रपती संभाजीनगर IRB 1, SRPF गट क्रमांक 15 गोंदिया IRB 2, SRPF गट क्रमांक 16 कोल्हापूर IRB 3, SRPF गट क्रमांक 17 बल्लारपूर चंद्रपूर IRB 4, SRPF गट क्रमांक 18 काटोल नागपूर IRB 5 आणि SRPF गट क्रमांक 19 कुसडगाव अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर IRB 6. अशा रीतीने एकूण SRPFच्या 19 कंपन्या आतापर्यंत कार्यरत आहेत महाराष्ट्रामध्ये. SRPFची स्थापना कधी झाली, SRPFचे मुख्यालय कुठे आहे, SRPF जवानाचे नेमके काय कार्य असते, तसेच एकूण राज्य राखीव पोलीस दलाच्या एकूण तुकड्या किती, कंपन्या किती आणि कोणत्या कोणत्या शहरामध्ये कुठे, तसेच 1 ते 19पर्यंत आपण नावं सांगितलेले शहरांची, जिल्ह्यांची, त्या त्या ठिकाणी SRPFची कंपनी आहे. त्यामुळे SRPFबद्दल संपूर्ण माहिती आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तुम्ही नेमकं कोणत्या भरतीची तयारी करत आहेत, SRPFची तयारी करत आहात की पोलीस भरतीची तयारी करत, हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच पोलीस भरतीबद्दल संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळेल. आता पुढील व्हिडिओमध्ये आपण पोलीस प्रशासनातील विविध शाखा बघणार आहोत. आज आपली पहिली शाखा आपण SRPFची बघितली आहे. SRPFची स्थापना कधी झाली, SRPF जवानाचे कार्य काय असते, SRPF जवानांचे साहेब म्हणजेच प्रमुख पद कोणतं आहे, कायदा कोणत्या अंतर्गत आहे, कोणत्या वर्षी पारित झालेला आहे, एकूण राज्य राखीव पोलीस दलाचे गट एकूण किती आहेत, त्यांची संख्या किती आहे, कोणते कोणते गट कोणत्या कोणत्या जिल्ह्याच्या ठिकाणी आहेत, त्यांचं प्रमुख कार्य काय आहे, हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतले. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.